आज आपण राखी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हा मी दोरा घेतलेला आहे. हा एम्ब्रॉयडरीचा साधा दोरा आहे, रेशमी दोरा घ्यायचा नाही. ह्या अशा लडी मिळतात, हा असा दोरा घ्यायचा आहे. हा जरा थोडा जाड असतो असा. तर तुम्हाला पाहिजे त्या कलरचे तुम्ही दोरे घेऊ शकता. आणि हे गोल्डन कलरचे मणी आणि मोत पांढऱ्या रंगाचे मोती हे घेतलेले आहे. कात्री आणि दोन सुया आपण घेणार आहोत. एवढी वस्तू आपल्याला राखी बनवायसाठी लागणार आहे. तर आपण राखी बनवूया. हे मी दोन दोरे दोन्ही दोऱ्यात दोन सुया घालून घेतलेल्या आहेत. ह्या एक दोऱ्यात आणि ह्या एक दोऱ्यात, आणि ह्या दोऱ्याला इथं गाठ मारलेली आहे. थोडा दोरा सोडायचा आणि इथं गाठ मारलेली आहे मी. नंतर हा हिरवा जोडमणी ओवलेला आहे, हा पांढरा जोडमणी, हा हिरवा जोडमणी आणि हा कॉपरचा एक मणी, असे मी हे मणी जोडून घेतले ओवून घेतलेले आहेत. तर आता आपण दुसरे मणी घालून घेऊया. पहिल्यांदा आपण एक मणी ओवून घ्यायचा आहे. एकाच सुईमधून एक मणी ओवून घ्यायचा आहे. हा दुसरी सुई आणि दोरा त्याच्यातून बाहेर काढायचा आहे. ह्या पहिल्या मण्यातून ही सुई पुढून अशी पाठीमागच्या बाजूनं मागं काढायची. हे असं मणी जरा पलटून घेऊन दोन्ही दोरे व्यवस्थित असे ओढून घ्यायचे आणि विण फिट्ट करायची. आता दोन मणी ओवून घेऊया.
ह्या दोन मण्यातून दुसरी सुई बाहेर काढायची, पुढच्या बाजूने घालायची सुई आणि ह्या दोन मण्यातून बाहेर काढायची. हे असं जरा पलटा करायचा दोरा आणि दोरा दोन्ही बाजूनी दोरे ओढून घ्यायचे आणि घट्ट विण करायची. ही अशी विण दिसते. आता तीन मणी घालून घेऊया. एका सुईमधून मणी घालायचे आणि दुसरी सुई त्या मण्यातून बाहेर काढायची. हे तीन मणी ओवून घेतलेत. तर ही दुसरी सुई आपण त्या तीन मण्यातून बाहेर काढायची. पुढच्या बाजूनी असं मण्यातून घालून तिन्ही मण्यातून सुई बाहेर काढायची आहे. असे दोन्ही दोरे ओढून विण घट्ट करून घ्यायचे आहे. नंतर चार मणी ओवून घेऊया. हे चार मणी ओवून घेतलेले आहे. ही दुसरी सुई आपण आता त्याच्यातून बाहेर काढायची. चारही मण्यातून सुई बाहेर काढायची आहे. दोरे व्यवस्थित ओढून घ्यायचे, सावकाश ओढायचे.
हळूहळू हळू दोरे ओढायचे आणि व्यवस्थित विण घट्ट करायची. आता आपल्याला तीन मणी घ्यायचे. त्या तीन मण्यातून दुसऱ्या दुसरी सुई बाहेर काढायची, पुढच्या बाजूनं सुई घालायची आणि पाठीमागच्या बाजूनं बाहेर काढायची. व्यवस्थित विण करायची, दोरे जोरात ओढायचे नाहीत, ही अशी विण दिसायला पाहिजे. आता दोन मणी घालायचे. दोन मण्यातून सुई बाहेर का दुसरी सुई बाहेर काढायची. आता एक मणी घालून घेऊया. एका मण्यातून ही आपण सुई बाहेर काढायची. हळूहळू दोरे ओढत जायचे. ही अशी मण्याची डिझाईन तयार होते. दोन्हीही दोऱ्यातून एक कॉपर मणी घालून घेऊया. पहिल्यांदा एका सुईतून घालवायचा, नंतर दुसऱ्या सुईतून. एकाच वेळेला दोन्ही सुया जात जाऊ शकत नाहीत.
ನಿನಗ ಅನಿಸ್ತೈತಿ ಅವ ಮಾರಾಯ, ಹಂಗ ಅನಿಸ್ತೈತಿ.
आधी
ಹೊಡ್ಯಾಕ ಹೋಗ್ಕೊಂಡಿ ಮಾಡ ನಾ ಹೊಡ್ತೀನಿ ಮಗ.
हिरवे मणी आणि पांढरे मणी घालून घेऊया. पहिल्यांदा हिरवा, नंतर पांढरा, नंतर हिरवा. तर दुसऱ्या सुईतून आपण बाहेर काढूया. ही अशी आपली ह्या पद्धतीनं राखी तयार केलेली आहे आपण. तुम्हीही घरी बनवू शकता. अशा पद्धतीनं ह्या आपण राख्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हीही वेगवेगळ्या रंगाचे मणी मोती घेऊन राख्या बनवू शकता.